लागा सात तास झाले अजून कलेक्टर जिल्हा अधिकारी साहेब अजून आमचं निवेदन घ्यायला आले नाही आमचं राज्य सरकार पर्यंत आमचं म्हणणं मांडण्यासाठी आम्ही आलो कुणी आलोच नाही त्यामुळे शेवट आम्ही गाया घेऊन आलो आमच्या म्हशी घेऊन आलो धाराची वेळ झाली शेवट आम्हाला धारा आम्हाला काढावं लागलं ना आता उद्याचं आम्ही आंदोलन उद्याच आता आम्ही सगळेच उद्या गायांचा गोटाच करतो इथं आणि हजारो लोक लो या आंदोलनाला उद्या सहभागी होतील आम्ही आल्लाडा उभा केलाय ना तर आम्ही सरकारला हमी भाव देण्यासाठी भाग पाडणार या अनुदान विनोदांना काय आलं भिदता काय शेतकऱ्यांना भिदता काय आंदोलनाची दिशा उद्या उद्यापासून आणि कमीत कमी रस्त्यावर उद्या दहा एक हजार शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि हजार पाचशे गाया म्हशी <laughs> ही का आम्ही आणून बांधणार त्याची जबाबदारी जिल्हाधिकारी साहेबांना घ्यावा लागेल चाऱ्यासहित आणि नाही घेल तुम्हाला सांगाल यूपीटीसीचं मला तर अधिकृत मला निरोप नाही आला मला निरोप द्यायला लाज वाटत त्यांना आमच्या पी एला काहीतरी व्हॉट्सअप केलंय व्हॉट्सअप आता नवीन तंत्रज्ञान आले व्हॉट्सअप केलंय पण अरे ऑनलाईन कुठंतरी उद्या मिटिंग लावली ऑनलाईन असती का मी नवीन खासदार निवडून आले वागचेवरू साहेब निवडून आले तर मी आता जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देतोय अरे चार दिवसांनी घ्या ना विधान अधिवेशन चालू आहे ना चार दिवसांनी आमदार मोकळे झाले डीपीटीसी घ्या ना अशी ऑन लाईव्ह ऑनलाईन असते का मिटिंग डीपीटीसीची फक्त आम्ही खासदार झालोय म्हणून आम्ही आता सभागृहात आलो नाही म्हणून ही जर देशाची भावना असेल तर ही चुकीची आहे ना लोकप्रतिनिधी ना जनतेने वीस लाख लोकांनी निवडून दिले ना साहेब मला चुकीचं म्हणजे प्रशासन कुठे जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक नाही म्हणून काय जाणीवपूर्वकच करते मी आंदोलन शेतकऱ्यांसाठी करतोय ना काल संध्याकाळी जमावबंदीचा आदेश लागू केला जिल्ह्यात चुकीची पद्धती नाही जाणीवपूर्वकच करतोय ना अरे जे एखादा लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांसाठी बसतोय ना स्वतःच्या काही कामा धंद्यासाठी येऊन बसलो का जनतेसाठी जिल्हा होिल्हाधिकारी याला लाज प्रांता वाटते प्रांता येऊन गेले तो डी आरडीसी येऊन गेले दबाव असं दबाव सगळ्यांना माहिती ना कोणाचा आजू का आता दबाव आता पारा आता पार ना सगळं कोणाचा दबाव आता मी कशाला नाव सगळं जिरावली ना